नमस्कार, आज आपण 10 कीटकांची नावे इंग्रजी व मराठीमधून पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. ANT ant म्हणजे मुंगी. BEE बी म्हणजे मधमाशी. LOCUST locust म्हणजे टोळ. SPIDER spider म्हणजे कोळी. BUTTERFLY butterfly म्हणजे फुलपाखरू. HOUSEFLY house fly म्हणजे माशी. TERMITE termite म्हणजे वाळवी. BEDBUG bedbug म्हणजे ढेकूण. LEECH leech म्हणजे जळू. BEETLE beetle म्हणजे भुंगा.